जय शिवराय मित्रांनो, मी रत्नदीप कदम आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आज चाललो होतो आपण प्रति शिर्डी, म्हणजेच प्रति शिर्डी वसईमध्ये वसईमध्ये आल्यानंतर आपल्याला प्रति शिर्डी पाहायला मिळतो. वज्रेश्वरी देवीच्या इथून थोड्याशा मिनिटावरती आपण लेफ्ट टर्न मारल्यानंतर आपण येतो ते म्हणजे प्रति शिर्डीकडे जाण्याच्या रस्त्याला मार्गाला. तर हा हा जो रस्ता आहे हा चाललाय प्रति शिर्डीकडे. तर शिर्डी साईबाबा हे शिर्डीला आहेत आणि शिर्डी शिर्डी या साईबाबांचं जसं मंदिर आहे तिकडे जसे साईबाबांची मूर्ती आहे तसे आपल्याला इकडे पाहायला मिळणार आहे. वसईमध्ये जे प्रति शिर्डी साईबाबांचं मंदिर आहे तिथे आपल्याला साईबाबांचं तशी हुबेहूब प्रतिमा आणि तसं हुबेहूब मंदिर आपल्याला इकडे पाहायला मिळणार आहे. तर चला, कसला विचार करताय, जाऊया डायरेक्ट साईबाबांच्या दर्शनाला. तर मित्रांनो, दिसत असेल तुम्हाला प्रति शिर्डी म्हणजे साईबाबांचं मंदिर. तर हा आपल्याला ब्रिज क्रॉस करून जायचा आहे. तर चला जाऊया आपण आणि साईबाबांचं दर्शन घेऊया. मित्रांनो, फायनली येऊन पोहोचलो आपण प्रति शिर्डी, श्री ईश्वरधाम ट्रस्ट साईबाबा मंदिर प्रति शिर्डी वज्रेश्वरी. तर चला मंदिरामध्ये जाऊया आपण आणि दर्शन घेऊया साईबाबांचं. आपण आपली गाडी इथे लावली आहेत पार्किंगला आणि इथून आपण जाणार आहोत आता मंदिरामध्ये. बघूया आपण मंदिराच्या आजूबाजूचा परिसर कसा आहे आणि मंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्याला कसं वाटतंय. तर चला जाऊया. इकडे बघा मित्रांनो, खूप भारी वाटतंय. इथे गुरुस्थान आहे, इथे इथे झाड आहे आणि झाडाला झाडाच्या बाजूलाच इथे म्हणजे छोट्या टाईपमध्ये असं घर वगैरे बनव घरासारखं बनवलंय आणि ते म्हणजे सावलीसाठी बनवलंय. खूप सुंदर वाटतंय. इकडे बघा मंदिराची रचना खूप सुंदर वाटते, खूप भारी वाटते. इकडे बघा साईबाबांचं म्हणजे साईबाबा पहिल्या पहिल्या काळामध्ये साईबाबा जसे लोकांना जेवण वगैरे द्यायचे तशा टाईपमध्ये इथे फोटो फोटो आहे त्यांचं. इकडे बघा. आणि इकडे आल्यानंतर आपल्याला मोठ्या पद्धतीमध्ये महादेवांची मूर्ती पाहायला मिळते इकडे, खूप सुंदर. तर चला फायनली आपण मंदिरामध्ये प्रवेश करूया आणि बघूया.
खूप मोठं मंदिर आहे मित्रांनो. इकडे आल्यानंतर इकडे पालखी सुद्धा आहे आणि इकडे देवी देवी सुद्धा पाहायला मिळते आपल्याला. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. मित्रांनो, आज या मंदिरात येऊन मला असं वाटलं की जणू मी काही शिर्डीला चाललो की काय. साईबाबांचा तो महिमा खूपच सुंदर. आणि इथे आल्यानंतर या मंदिराकडे पाहून खूपच अप्रतिम वाटलं, कारण का शिर्डी या साईबाबांचं जसं मंदिर सजलेलं असतं, जसे मंदिराची कलाकृती आहे, तसंच मला इथे सुद्धा मंदिर पाहायला मिळालं. या मंदिराला नक्की भेट द्या. मित्रांनो, फायनली आपण आलो प्रति शिर्डी वज्रेश्वरीकडे आणि त्यानंतर आपण काका काका इथे. काका, नाव का तुमचं?
माझं नाव गणेश मुळे.
ओके. आणि हे काका इथे पुजारी आहेत, साईबाबांचं मंदिर आहे आणि साईबाबांच्या मंदिरामध्ये काका पुजारी आहेत. तर काकांना आपण विचारूया की म्हणजे मंदिराचा थोडक्यात इतिहास काय आहे. तर काका, तुम्ही आम्हाला सांगू शकता का?
हे मंदिर दोन हजार तेरामध्ये श्री यशवंत ठकाजी कांगणे यांनी बांधलेलं आहे. ते सध्या भाईंदरमध्ये राहतात आणि ते साई भक्त असल्यामुळे त्यांचं गावही शिर्डीच्या जवळच, संगमनेर जवळ गाव असल्यामुळे ते पहिल्यापासूनच लहानपणीपासून साई भक्त असल्यामुळे त्यांनी एक जनसेवेचा वसा म्हणून आणि एक भक्त म्हणून या मंदिराची उभारणी केली. मंदिर दोन हजार तेरामध्ये स्थापन झाले असून आज अठरा वर्ष त्याला पूर्ण झालेली आहे. आणि तसेच या मंदिरात सुद्धा ज्याप्रमाणे प्रतिशिर्डी नाव दिलेलं आहे त्या प्रतिशिर्डीप्रमाणे शिर्डीप्रमाणेच या मंदिरात सुद्धा जसे शिर्डीमध्ये सण साजरे केले जातात किंवा उत्सव साजरे केले जातात ते तेच उत्सव इथेही साजरे केले जातात.
म्हणजे काकांनी सुंदर माहिती दिली आहे. जशी शिर्डी साईबाबा, जसे शिर्डीला इथे सण वगैरे साजरे केले जातात तसे या मंदिरामध्ये सुद्धा सण साजरे केले जातात. खूपच सुंदर मंदिर आहे. तुम्ही जर कधी वज्रेश्वरीला आलात तर प्रति शिर्डीला भेट देण्यासाठी नक्कीच या, नक्कीच विसरू नका प्रति शिर्डीला भेट देण्यासाठी, कारण का मंदिर हुबेहूब मंदिराची रचना त्याच प्रकारे आहे काका थोडक्यात. आणि मंदिर सुद्धा खूप सुंदर आहे. तर तुम्हाला पाहू भेटून काका खूप भारी वाटलं. धन्यवाद.
ओम साईराम.
ओम साईराम. तर काकांनी खूप सुंदर माहिती दिली मंदिराची, तर खूपच भारी वाटलं मंदिराला बघून. साईबाबांचं दर्शन घेऊन आल्यानंतर इकडे बघा खूप सुंदरशा प्रकारची इथे मोठी भिंत आहे आणि भिंतीच्या मध्ये अशा प्रकारचं डोळ्याच्या आकाराचं एक हे तयार केलं आहे आणि त्याच्यामध्ये काच आहे त्याला, आणि त्याच्या त्या पलीकडे एक रूम आहे. तर इकडे बघा, इकडे साईबाबा, साईबाबांची प्रतिमा आहे, त्याच्या मागे गणपती बाप्पा. त्याच्यानंतर इकडे बघा साईबाबांचं सर्व साहित्य इथे, हे पादुका आहेत साईबाबा, म्हणजे त्या काही काय काय करायचे. इकडे बघा हे खोका टाईप मध्ये, पॉट टाईप मध्ये तशा प्रकारे आहे इथे. आणि त्याच्यानंतर सर्व काही आहे त्या काळातील जुनं त्यांचं, म्हणजे ते काही वस्त्र वगैरे सुद्धा आहेत त्यांचे तिकडे मागे. खूप सुंदर आहे ही रचना पाहून खूप भारी वाटली इकडे आल्यानंतर. आणि मंदिर तर खूपच भारी आहे, खूप मोठं मंदिर आहे. मित्रांनो इकडे आल्यानंतर आपण बघतोय इकडे बघा, हे लोक नक्की कुठले असतील, येथील आहेत की बाहेरचे आहेत ते नक्की सांगा. खूपच सुंदर आणि साईबाबांवरती श्रद्धा खूपच भारी आहे. खूप मोठं मंदिर आहे, नक्कीच तुम्ही प्रति शिर्डीला एकदा भेट द्या. मित्रांनो मंदिरच्या बाहेर आल्यानंतर इकडे बघा आपल्याला बदक पाहायला मिळतात. हे बघा ओरडतायत बघा कसे बदक. चालले बघ कसे. तर मित्रांनो साईबाबाच्या मंदिराकडून इकडे आल्यानंतर आपल्याला गणेश मंदिर पाहायला मिळते. खूप सुंदर अशा प्रकारची रचना आहे गणेश मंदिराची सुद्धा. गणपती बाप्पा मोरया. इकडे बघा आपलं गणेश मंदिराचं दर्शन होतं इथे आल्यानंतर. खूप सुंदर अशा प्रकारामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती आहे. आणि इथे आल्यानंतर गणेश मंदिर झाल्यानंतर इकडे बाजूला इथे म्हणजे शनी मंदिर. इकडे बघा शनी मंदिर आहे, हे आहे शनी मंदिर. आणि शनी मंदिराचं दर्शन झाल्यानंतर आपण येतो ते म्हणजेच शिव मंदिराकडे. हे शिव मंदिर, हे शिव मंदिर सुद्धा खूप सुंदर आहे. आणि इकडे बघा शिव मंदिरावरती माहिती असेल तुम्हाला. आणि पिंड बघा खूप सुंदर आणि मोठी सुद्धा आहे पिंड इकडे.
ते बाहेर आल्यानंतर आपल्याला नवग्रह मंदिर पाहायला मिळते, जे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं नवग्रह मंदिर, ते आपल्याला इकडे पाहायला मिळतात नवग्रह. इकडे बघा, खूप सुंदर. तर मित्रांनो, आपण शिर्डी साईबाबांचं मंदिर पाहिलेच आहोत. शिर्डी साईबाबांचं म्हणजेच प्रति शिर्डी हे मंदिर पाहिलंच आहोत. तर हे प्रति शिर्डी हे मंदिर तुम्हाला कसं वाटलं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या नवीन एका धमाकेदार ब्लॉगमध्ये. चला आतासाठी बाय बाय. जय भवानी, जय शिवराय.